एक भावूक निरोप. लोकनेत्याच्या स्मृतींना खोपोलीकरांचे अभिवादन. खोपोली. आजचा दिवस खालापूर तालुक्यासाठी अत्यंत जड अंतःकरणाचा आणि भावूक करणारा ठरला. जनसामान्यांचे नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थिकलश आज दर्शनासाठी खालापूर तालुक्यातील विविध गावांतून फिरवण्यात आला. ज्या हातांनी विकासाची गंगा घराघरांत पोहोचवली, आज त्याच नेतृत्वाच्या पवित्र स्मृतींचे दर्शन घेताना प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. खोपोलीत जनसागराची श्रद्धांजली. आज खोपोली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात हा अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा मुजरा देण्यासाठी सकाळपासूनच खोपोलीकरांनी गर्दी केली होती. कार्यालयाचा परिसर केवळ एका राजकीय पक्षाचे कार्यालय न राहता आदरांजली वाहणाऱ्या एका विशाल कुटुंबाचे केंद्र बनले होते. राजकारण पलीकडची आदरांजली. अजितदादांचे व्यक्तिमत्व हे केवळ एका पक्षापुरते मर्यादित नव्हते, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झाले. या प्रसंगी खोपोली शहरातील सर्वच राजकीय पक्षांचे ज्येष्ठ नेते, खोपोली नगर परिषदेचे सर्व पक्षांचे नगरसेवक व नगरसेविका, तसेच नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांनी आवर्जून उपस्थित राहून दादांच्या पवित्र स्मृतींना पुष्पहार अर्पण केला. व्यक्ती जाते, पण त्यांनी केलेली कार्ये आणि दिलेली माया जनमानसात कायम जिवंत राहते. पक्षीय मतभेद बाजूला सारून सर्वांनीच एक दिलाने दादांच्या स्मृतींपुढे नतमस्तक होत असतानाचा तो क्षण अत्यंत गहिवरून टाकणारा होता. खोपोलीच्या मातीत दादांचे असलेले ऋण आणि त्यांच्याबद्दलचा आदर आज या उपस्थितीतून स्पष्टपणे जाणवत होता. स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं जे अचानक अपघाती निधन झालं, त्या निधनामधनं संपूर्णच महाराष्ट्राला शोककळा पसरली आणि सर्वच पक्ष, राजकीय पक्षांचे प्रमुख मंडळी या बाबतीमध्ये हळहळले आणि सगळ्यांना वाईट वाटलं की असा अचानक मृत्यू कर्तृत्ववान व्यक्तीचा यावा याच्या इतकी दुःखद घटना नाही. आणि त्यांचा अस्थिकलश रायगड जिल्ह्यामध्ये आत्ता आलेला आहे. आज तो अस्थिकलश आपल्या शहरामध्ये आलेला आहे. या अस्थिकलशाला शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. मी शोकसभेमध्ये सांगितलं की स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अनेक बाबतीत, अनेक गोष्टींच्या बाबतीत आपल्या शहराला मदतीचं योगदान आहे. अनेक स्वप्न दादांनी रंगवलेली होती, परंतु दादा अचानक गेले. 3च दिवसापूर्वी दादांनी एक भाषण केलेलं नेहमी आता क्लिप येते.
की कदाचित उद्या मी नसेल, कदाचित उद्या मी नसेल, पण काम आणि पक्षाचं काम हे अविरतपणे चालू राहिलं पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. असे दादा आपल्यातनं गेले, त्यांच्या प्रतिमेसमोर त्यांचा अस्थिकलश आज आपल्याला इथे दर्शन घेण्याचा प्रसंग येईल हे कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं, परंतु ते घडलं ही गोष्ट खरी आहे. जे आहे वस्तुस्थिती ती आहे. किती शोककळा, किती वातावरण एकदम म्हणजे दुःखमय झालं होतं, आपण सर्वांनी पाहिलंय. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, शहराच्या वतीनं, अध्यक्ष साहेबांच्या वतीनं, उपाध्यक्ष साहेबांच्या वतीनं, सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, पक्षाचे सगळे पदाधिकारी, पक्षाचे शहर अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी यांच्या वतीनं आणि विविध राजकीय पक्षाचे प्रमुख यांच्या वतीनं आपण त्यांना 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली द्या. ओम शांती शांती शांती.